या ना, बसा. ठेवा बॅग खाली, बसा.
कसे आहे रूम?
भारे.
या, बसा बसा. काय पाणी बिणी आणायचं का?
नाही, नको. आमच्यासाठी एवढं केलं हेच लय झालं.
बघ, कशी रूम कशी वाटली?
नाही, मस्त आहे बघा.
तुम्हाला कशी वाटली?
छान.
मस्त आहे ना?
हा.
ऐका, ही माझी रूम आहे.
हम्म.
आता आपण तिघा जणांनी इथंच झोपायचं.
काय?
चेष्टा केली, तसं काही नाही. मी वेगळं झोपणार आहे, मी सेपरेट झोपणार आहे. शिवभाऊनी मला तिकडे सेपरेट रूम दिली, तुम्हाला सेपरेट. तुमची रूम ही आता कायमस्वरूपी झाली, कळलं का?
हा. हो.
हा, आणि ऐका, काही अडचण येऊन द्या तरी मला फोन लावायचा.
हो हो.
हा, मी हसतो इथंच.
हा.
आणि ऐका, काय जेवण बिवण पाहिजे असेल तर मला कळवा, फोन करा.
हा हा. हो.
आणि हा, इथं राहताना व्यवस्थित राहा, भांडण बिंडण काय करू नका. हा.
नाही नाही.
हा.
भांडण बिंडण नाही.
नाही, त्यांच्या चेहऱ्यावरूनच कळतच आहे की.
हम्म.
चालते, जाऊ का मग?
हो हो.
हा, काय अडचण आली तरी फोन करा बरं का.
हो, करतो.
चालते, चला, धन्यवाद.
हा, धन्यवाद. घर एकदम भारी भेटलं.
हो ना.
महत्वाचा आसरा नव्हता, ते आसरा भेटला. बरं वाटलं जरा. ह्या ह्या जगात शिवभाऊसारखी पण माणसं आहेत. देव माणूस आहे. तुला कसं वाटलं घरी?
खूपच छान आहे.
हाय.
त्यांनी तर आपल्याला काय विचारलं पण नाही.
हा ना, विचारपूस पण जास्त केली नाही, कोण कुठलं काय. तू तर म्हणत होती तुमचा मित्र एक पण ड्रायव्हर नाही. बघ, आज तो व्यक्ती आपल्या ओळखीचा ना पाळखीचा, पण ते पण माणूस ड्रायव्हरच आहे. त्या ड्रायव्हरकीतूनच ते इतकं मोठं झालं ते. आणि खरंच तुला सांगतो, एक ड्रायव्हरची किंमत दुसरा ड्रायव्हरच जाणू शकतो.
ओके.
एवढा मोठा आसरा देणं, स्वतःच्या घरी थांबवणं, काम देणं, हे दुसरं कोण करू शकत नाही. शिवभाऊ खरंच मोठा माणूस आहे. मनानं पण मोठा आहे आणि गावात पण मोठा आहे.
या ना ताई.
आले. काय आराम चाललेलं काय?
हो हो, बस.
हा.
ते जेवण आणते.
जाऊ कशाला आणायचं?
अरे असू द्या ना, काय खाणार आता तर आला ना तुम्ही.
हम्म.
करा जेवण आता. आराम चाललेला?
हा.
रूम आवडली का?
बारे छान.
हो, खूपच छान आहे.
हो का? छोटू आधी राहत होता ना?
हा.
आणि काय लागलं तर सांगा, दोघं पण लाजू
हो हो,
हो सर.
नका.
सांगतो ना.
हा.
मग नाव नाही सांगितलं तुमचं.
माझं नाव राघव.
अच्छा, तुझं?
आणि मी मनीषा.
हो का? आणि ऐक, काय लागलं तर सांग.
हो हो.
तुम्ही पण काय लागलं की कळवा.
हा.
कधी लग्न केलं?
एक 2 महिने झाला मॅडम.
हो का?
हा.
अच्छा. आमचं पण जस्ट आत्ताच लग्न झालंय. नाव घ्या ना आता.
एक दिवा दोन वाती, राघवरावांचं नाव घेते, ड्रायव्हरची सौभाग्यवती.
अरे वा, छान घेतला हा. आणि ते पण ड्रायव्हर वरती घेतला बरं का, मस्तच. बरं करा जेवण हा, मी निघते.
हो हो.
हा.
असली माणसं भेटायला नशीब लागतं.
खरंच भारी माणसं आहे का.
हो.
तर ते जाऊ दे, जेवण करून घे.
हा?
ए थांब जरा.
का?
कुठं निघालायस?
चाललोय बदली.
कुठं कुठं?
हा, गावात चाललोय का?
त्यांच्याकडे जात जाऊन म्हणून तुला सांगितलं होतं ना, का जातोस त्यांच्याकडे तू?
का पण का बोलवलंय म्हणल्यावर जातो.
असं बे
हा,
भाडकं. कुठं चाललायस तू?
चालू होतो त्यांच्याकडे कामाला, पाव्याकडं पाण्याकडे.
कुठं? कुणाकडे? तू जाऊ नको त्यांच्याकडं, तुला नीट सांगतोय.
का नाही जाणार?
का मलाच बोलतोय भाडा का?
हा मामा मारू नका बरं का.
हा मलाच बोलतोय.
ड्रायव्हर हात उचलून मागात पडेल तुम्हाला.
काय करणार आहे तू? काय करणार आहे तू?
हा, ड्रायव्हर हात उचलून मागात पडेल तुम्हाला.
काय करणार आहे? काय करणार आहे तू?
ड्रायव्हर संघटना आहे आमच्यापाशी.
त्या संघटनेचा अध्यक्ष मी आहे, हे लक्षात ठेव.
काय कुठ काय आहे तुमच्याकडे पात्र?
का मला उलट बोलतोयस?
हा हा, मागात पडेल मामा तुम्हाला.
मला उलट बोलतोय? अरे काय माघार पडणार आहे तुला?
हा
काय माघार पडणार आहे? हा काय माग काय करणार?
हा, गचोर सोडा माझं. हा हा, मागात पडेल मामा, मारू नका मला.
काय करणार तू भाडका? काय करणार आहे तू?
हा हा, काय
काय करणार आहे? हा
राव मामा, राहू दे की, आमचा ड्रायव्हर कशाला मारताय?
करणार आहे म्हणजे माझा पैसे टाका तुम्ही.
ए चला बाहेर, तुम्ही माझ्यात पडायचं नाही.
हा
अहो, आमचा ड्रायव्हर आहे,
तो आमचा ड्रायव्हर आहे.
कोण म्हणलं राम ड्रायव्हर आहे?
आम्ही म्हणतो.
कधीपासून धंद्यात आलाय तुम्ही?
कधी बसणार आहे म्हणजे आता आलोया.
हा या धंद्याचा हेडमास्टर मी आहे.
तुम्ही माझ्यात अजिबात पडू नका. यानं माझी उचल घेतल्या, त्यानं उचल द्यायची आहे. तोपर्यंत तुला दुसरीकडे कामाला जायचं नाही, माझ्याकडे कामाला यायचं.
ए, चल. हा, किती पैसे आहेत तुमचे?
ए, 13,000 रुपये इथं.
आहेत आहे 13,000?
चल चल आता माग चल.
13,000 आहेत आहेत आहे 13,000.
हो.
हा, नाही तर खोटं बोलतात मामा.
हा, इथं पैसे हा.
बरं, असतील तेवढं देऊन टाकतो, तुम्ही जावा आता.
आताच पाहिजे, आताच पाहिजे.
हा.
तू जर उद्या पैसे दिले नाहीत ना तर माझी जी गाठ एवढं लक्षात ठेव. हा, उद्याच्या उद्या द्यायचं. आणि तुम्ही लय धंदा करताय ना, लय शहाणा झालाय, तुम्हाला दाखवतोच माझ्या, हे लक्षात ठेवा.
ए, चल जा.
काय दाखवणार आहे मग?
हा, लय शहाणा झालाय बरं, बघतोच तुमचं. ए, इथं लय उड्या मारताय ना त्या शिवेच्या जेव्हा.
ए ऐक ना,
बोल ना.
तू किती प्रेम करतोस माझ्यावर?
मी आणि प्रेम?
हा तूच.
वर बघ, काय दिसतंय तुला वर?
आभाळ.
मग त्या आबा एवढं तुझ्यावर प्रेम करतो मी.
आया खरंच?
हो.
बर, मग मी तुला एक विचारू?
विचार ना.
ऐक, तुला सगळे छोटू छोटू का म्हणतात?
बोल. अरे ते लाडाने प्रेमाने छोटू छोटू म्हणतात. माणसांचं प्रेम आहे माझ्यावर. असं पण तसं माझं नाव बाजीराव आहे, पण आपलं प्रेमाने म्हणून छोटू म्हणतात.
मग बाजीराव कधी बनवता या बाजीरावची मस्तानी मला?
करू आयुष्य लय अजून, ते समजा जाऊन दे. ये ये आता.
आया मला लाज वाटतेय.
काय नाही, त्यात काय लाजायचं?
नको, पण मला लाज वाटते.
नाही काय, प्रेमात समजा चालतं.
आया मला भीती वाटतीये.
अरे कशाची भीती, प्रेमात हे चालतच.
अरे आज कॉलेजमध्ये मजा आली रे. हाय का बरं, एक काम कर, तुला पैसे आहेत ना, बरं जा की दोन कुरकुरे पुढांचा. अरे काप लवकर दे.
पप्या, काय का घरी नव्हतास तू?
बोल की. घरी नव्हतो.
आता घरून आले तुझ्या मी.
होय, बरं बोल की, काय काम आहे?
तुझी आई म्हणली तू बाहेर गेलास कुठं.
होय, आता कॉलेजवर आलो, आता इथं बसलो, बोल.
माझं पेपरचं रिसिट आणलंस का तू?
अरे सेट आणलंय की.
मी सरांना फोन केलता, ते म्हणले पप्प्यापाशी दिलंय.
हा, बरोबर आणलंय की, देऊ का?
बरं दे, हा दे ना रिसीट.
थांबा.
चल जाते मी.
हा हे कोण आहे? हा काय नवीन प्रकार?
धर कुरकुरे खा.
ए दे फेकून. तुझा निजा काय संबंध? काय काय हे काय नाटक आहे?
काय नाटक म्हणजे?
काय कसलं लव्ह लेटर दिलंय?
लव्ह लेटर कसलं लव्ह लेटर?
मग कोण आहे तू? ओळखतो का तिला?
ओळखती, माझी फ्रेंड आहे ती माया.
माया?
हो.
ती माझी कोण आहे माहिती का?
तुझी कोण आहे ती?
आयटम आहे माझी आयटम. परत जर बोलताना दिसला ना असं पिशवीत बारक तुकडं करीन, नदीला नेऊन फेकून देईन.
हा. लगा तू आमच्याच गावातून आम्हाला दम देतोय चिलपाटण्या.
ए नीट शिस्तीत. तुला माहिती का मी कोण आहे?
कोण आहे तू?
सांगन टाइम आल्यावर. आणि असल्या अभ्यास करायचं वय तुमचं, लपडी सुपडी बंद करायची.
अभ्यासच करतोय तुझ्यासारखा आम्ही छपरी नाही लपडी कराय.
हा. छपरी अख्ख्या गावात जा आणि टपरी टपरी विचार मी कोण आहे ती, किती छपरी ती दिसन, कळलं का?
माहित आहे.
नाही तर तुम्ही आहे आणि मी आहे, माझ्याशी गाठ आहे, कळलं का? तुला पण सांगतो. हा शिस्तीत जाऊ का?
आता कसं मनासारखं झालंय ना?
आता वाटेन की तुम्हाला मनासारखं स्वामींनी भेटली ना.
म्हणजे म्हणायचं काय तुला नक्की?
अहो काय बोलू नाही तर काय करू? तो सचिनला पौर्णिमा बघून दिली तुम्ही, त्याला धंदा पाणी चालू करून दिला. आणि ती काल आल्याला नवीन जोडप राघव आणि महिनीचं का कोणती हाय ती?
मनीषा. मनीषा.
हा ती आली, त्यांना कामाला लावलं, त्यांचं जुळून दिलं, त्यांना घर दिलं राहिला. आणि तुम्हाला मीच दिसाना, मीच तुमच्या बरोबर असून मीच दिसाना तुम्हाला.
अरे छोट्या दिसतोय की रे मला तू.
मग
तुझ्या असं मनात गैरसमज कसं काय होतोय?
गैरसमज नाही हो, मी बघतोय. काल पोरगा आलेला त्याला सेट करून दिलं आणि मी इतक्या दिवस तुमच्या बरं आहे. मी तसाच म्हणलं माझं तरी कुठं जुळून देतं ना भाऊ लग्न फिग्न, पण कुठं काहीच नाही, लग्न नाही, धंदा नाही, नोकरी नाही, आम्ही करायचं काय मग?
तू तर लय मोठं कोडं टाकलंय मला. विश्वास ठेव, माझा विश्वास आहे ना तुझा?
विश्वास आहे, पण मग तुम्हाला एक सांगायचंय मला.
काय?
माझं लग्न करायचंय, मला नको माग पुढं बघाय कोण. मग तुम्ही मला बायको बघताय का माझी मी बघू?
तुझ्या बघण्यात कोण आहे काय?
माझ्या बघण्यात कोण नाही.
मग?
पण आता नाही काय झाल्यावर मलाच बघावं लागेल ना.
बघ छोट्या, मी एक चांगली सुंदर मुलगी तुझ्यासाठी मी गोंडस बघण्याचा प्रयत्न चालू आहे माझा. थोडा वेळ काळ दे ना. कशी पाहिजे मुलगी?
पोरगी कसली असून द्या, काळी असून द्या, बिंद्रे असून द्या, कसली पण असून द्या, फक्त जिवंत पाहिजे.
<laughs> वा, चांगले चांगले विचार आहेत. तू काय लय लोड घेऊ नको, मी बघतो तुझ्यासाठी पोरगी चांगली. हम्म हम्म.
बर बर चालतंय, बघा तेवढं.
ते राघवला केलता का फोन?
हा केलता, येतो म्हणलाय तो.
त्यांच्या घरी जात जा, जरा लक्ष दे त्यांना, काय कमी जास्त बघ.
जातो की समजाच बघतो, तिचं बी बघावं लागतं मला.
कुणाचं?
मायाच.
हा.
नाही, महिनाच.
हा हा, जा मग सावकाश. हा.
चालते, जाऊ का?
हा, जा सावकाश.
हा हा.
छोट्याच केलं पाहिजे बाबा, लयच बोलायला लागला तो आजकाल.
डबा आणलाय.
हा दादा ठेवा.
काय मग गेला का नवरा कामावर?
हो, आत्ताच गेले कामाला.
होय, काय नाव आहे नवऱ्याचं?
राघव.
राघव. काय ते कामाच्या गणगणीत नाव पण विसरून गेलो, नाव पण लक्षात नाही. आणि लय उशीर झाला त्याला आज कामावर जायला.
हो, रात्री लेट झोपलो ना.
जागरण करायचंच नसतं, चांगलं नसतं जागरण. लवकर झोपायचं, कशाला जागायचंय मोकराम.
हो हो.
शोभा ओरडत होत मला, आजोबा गडी कस काय आला नाही कामावर म्हणून. कधी गेलाय?
आत्ताच गेले, थोडा वेळ झाला.
असं आहे का? ते घ्या डबा खाऊन, स्वामीनी वहिनीने दिलाय.
हो हो.
हा.
हो.
बघ, काही जरी प्रॉब्लेम असला घरी एकटा असता घ्यायचं नाही काय. हा.
हो हो.
काय जरी काय थोडं जरी काय वाटलं ना तरी मला फोन करायचा.
हो.
हा, जाऊ का मी?
हो हो, चालेल.
हा.
मनीषा,
हा बोला की.
जाऊ का मग मी?
हो हो.
शिवाभाऊन बोलावले, आज काहीतरी काम देतो म्हणल्यात.
हो चालेल.
जाऊ का? लय उशीर झालाय.
आणि तुमचं जेवणाचं?
जेवणाचा आता तुला माहिती आहे की काय घरात आहे का. शिवभाऊलाच काहीतरी पैसा मागतो, काय त्यांनी दिलं तर दिलं, नाहीतर मग बघू काहीतरी. हा, आता डायरेक्ट त्यांना पैसे पण मागता येत नाहीत ना.
चालेल चालेल. हो.
काल आसरा पण दिला आणि लगेच जाऊन कामाच्या आधी पैसे पण कसं देणार ते.
चालेल चालेल.
तरी मागून बघतो, दिलं तर दिलं, नाहीतर राहिलं. तुझं जेवणाचं काय?
माझा तर आज उपास आहे.
अरे बास कर उपास, आता मी भेटलो ना तुला.
असं कसं देवाला विसरून चालतंय का?
अजून किती? ते पण आहे. बरं ऐक, स्वामिनी वहिनीकडे जा आणि त्यांच्याकडनं फराळाचं बघ आणि खा थोडं, देतील ते.
हो हो चालेल.
मी काहीतरी पैशाचं नियोजन लावतो आणि मग काहीतरी बाजार घेऊन
हो चालेल.
जेवणाचं नियोजन लावू. जाऊ का मग मी?
हो, नीट जावा.
हा.
दादा, ट्रॅक्टरची चावी द्या की.
हा बोल. का?
ते शिवभाऊन सांगितलेलं ते तळ्याच्या कडेला खेपा का टाकायचे ते.
हा. अरे पण मी ते चालवतो ना ट्रॅक्टर.
अहो पण त्यांनी मला सांगितलं की तू चालव आता.
अरे पण कसं काय, मला कोण बोलवलं नाही, कोणी काय सांगितलं ना, मी कसं देतो तुझ्या हातात चावी?
अहो शिवभाऊन सांगितलं मला जाऊन घेऊन ये.
हा?
माझे तर काय.
अरे पण मी देऊ शकत नाही ना तुला चावी.
अहो पण त्यांना विचारा वाटलं त्यांना फोन करा, विचारा त्यांना.
मी का फोन करू? तुझी तू बघ, नाही तर बस तिकडे फोन लाव, नाही तर.
अहो त्यांनी मला सांगितलंय काय बी करून तळ्यावर जाऊन खेपा टाकून या आज. मी काय
तुला तुला काय सांगितलं कळलं नाही का?
अहो काय भेटलं ना मला काम पण.
काय पण काय?
अहो शिवभाऊन सांगितलं तू एका आसपासून त्या ट्रॅक्टरवर काम कर म्हणून.
पण मला कोणाचा फोन आला ना, शिवभाऊचा फोन आला ना छोट्याचा फोन आला.
अहो मग करा ना त्यांना विचारा.
हा? तुला काल सांगितलं ना इथं गावात थांबू नका, गाव चांगलं नाही, गावातली माणसं चांगली नाही ती. हा
अहो सांगितलं बरोबर आहे, मी पण चाललो होतो गाव सोडून, शिवभाऊचीच माणसं आली मला आणि म्हणले तुला काम आहे करतोस का, म्हणून मी आलो, नाहीतर कशाला आलो असतो सांगा बरं.
हा? अरे पण मी तुला चावी देऊ शकत नाही, मी आता सांगतो तुला.
अहो द्या हो, कसा तरी जागा आलो तुमच्या गावात राव मी.
मी काय तुला चावी देत नाही. जा, तू कुणाला पण बोलवून आण, मी तरी चावी देत नाही. शिवाभाऊला बोलवून आण, नाहीतर छोट्याला बोलवून आण, मी चावी देत नाही. मी चाललो ट्रॅक्टर घेऊन.
अहो पण त्यांना विचार.
हा तुला ना, मला सांग, तुला काल सांगितलं हा तुला काल सांगितलेलं कळलं नव्हतं का मला सांग?
अहो अहो त्यांना विचार. अहो पण
जा ना, माझ्या डोक्याला कशाला फुकट टेन्शन देतोय, जा लवकर, ते तर मी काय तुला चावी देत नाही.
हॅलो. अरे कुठं आहे परव्या? अरे ये किती टोमॅटो भरायला जायचं आहे. हा ये लवकर ये. हा ठेवू का?
का रे?
आहे का ना छोटो दादा, ते सोन आहे का ना ट्रॅक्टर ड्रायव्हर?
बोल ना. हा तो जाडा होय.
हा भाऊने सांगितलेलं त्याच्याकडनं ट्रॅक्टरची चावी घे आणि तळ्यावर जाऊन खेपा खाली करून ये म्हणलं मरू माझ्या.
हा. बर हा.
म्हणून मी सोन्याकडे गेलो आणि ट्रॅक्टरची चावी मागितली तर सोन्यानं डायरेक्ट गचुरत धरलं मला.
हा. हा.
मला तू कोण आणि आता आलाय आणि तसा आलाय, डायरेक्ट अंगावर आला माझ्या.
भाऊला सांगितलं का?
भाऊला नाही ना सांगितलं म्हणून तुम्हाला सांगाय आलोय.
आयला लयच फुगीर करायला होय.
ए चल जाऊ जाऊ तुझ्याकडे.
चल बरं.
चल.
खाली तर उतरव की.
हा घेतो थांबा.
काय लागा तुम्ही पण लागा पोरांनो. चला बस. चल त्याच्याकडे बघू आपण चल.
चावी द्या ना आता शिवबाबा पहिल्यांदाच.
बाबा कसा चावी देत नाही बघतो ना. उतर उतर, चाललाय कुठं रे. सोन्या, ए सोन्या, सोन्या
काय रे?
इकडे इकडे चल खाली.
चावी का नाही?
कोणाला रे?
ह्याला.
त्याला वे?
हा.
मला कोणी सांगितलं ना चावी द्यायला, मी का देऊ?
चावी म्हणजे तेवढंच काम काम ते कामाला भांडणं मिटवायची.
अरे पण छोटू दादा मला सांग, तू माझ्या पोटावर पाय देतो करला का?
पोटा पायचा विषय नाही.
मग?
तू याचं गचूर कस काय करला? आपला माणसं नाही हो.
तर मला का माहिती आपल्या शिवभावाने आणलाय ती.
आता हे शोभव शोभव म्हणतो ना, तरी ऐकलं नाही तू.
हा
तू चावी देणार आहे का नाही?
नाही देणार.
सोन्या आला का तुझं प्रत्येक वेळेस असंच आहे बरं का. मागल्या वेळेस पण असं केलं आणि आता पण असंच करतोय.
लागा मागल्या वेळेस काय केलं होता ना?
काय केलं आता तुला एवढं माहित नाही का काय केलं ते?
हा
हा बघ, आता तुला वरचढ माणूस भेटला म्हणून तुझं असं आहे का? देऊन टाक चावी ती, आपण नंतर बघू काय असेल ती.
का सांगावं लागतं शिवभाऊला?
ए बाबा तसं काय सांगू नग.
हा मग चावी दे लवकर, ह्याला जायचंय.
बर बर ठीक आहे, चालतं छोटू दादा देतो.
आधी चावी, चल दर चावी.